माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी, माझे पूर्वीचे सहकारी नारायणराव राणे, रामदासजी आठवले, सुरेश प्रभू, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, नितीनजी, खरं म्हणजे मी इथे भाषण करायला आलो नाही, भाषण करायला आलो नाही, पण एका वेगळ्या जाणीवेने आणि एका वेगळ्या भावनेने आलेलो आहे. ज्या गोष्टी गोष्टीचा आपण उल्लेख केला शिवसेना प्रमुखांच्या त्या आग्रह, आणि मी खरंच सांगतो की आज मला शिवसेना प्रमुखांची आठवण आली, कारण त्यांचं प्रेम कोकणावरती कसं होतं, किती होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याचा अनुभव आपण घेतलेला आहे. कोकणाचंही प्रेम त्यांच्यावरती किती होतं हेही काय सांगायची सांगण्याची गरज नाही. पण आज त्यांना खरंच मोठा एक आनंद झाला असता, मोठा एक मोठं एक समाधान मिळालं असतं. आणि मला खात्री आहे की एखादी गोष्ट तुम्ही हाती घेतली की ती तडीस नेता. कारण खरं म्हणजे मी काही मंत्री नाही, आधीच्या सर्व मंत्र्यांनी विकासाचा नकाशा आपल्यासमोर मांडलेला आहे. तशा घोषणा याही पूर्वी झाल्या होत्या, कोकणाचा आम्ही कॅलिफोर्निया करू, पदरात काय पडलं मला माहिती नाही, पण ते दिवस वेगळे होते, हे दिवस वेगळे आहेत. जसा तुम्ही मुंबई पुणा रस्ता केला आणि मुंबई आणि पुणा जणू काही एक शहर झाल्यासारखं वाटायला लागलं आता, तसंच आता कोकण, कोकण म्हणजे कोकण आणि मुंबई हे हृदय आमचं एकच आहे. मुंबईकर म्हटल्यानंतर इकडे सुद्धा अनेक मुंबईकर आले असतील. विशेष म्हणजे मुंबईत राहणारा जो कोकणी माझा बांधव आहे, माता भगिनी आहेत, त्यांना पटकन एक वेळ मिळाली तर चाललो गावी. आंगणेवाडी असेल, इतर जत्रा असतील, नवस असतील, आईला भेटायचं असेल, घरी जायचं असेल, कसे फिरतात, कसे जातात, रात्री अपरात्री निघतात, पटकन पोचतात आणि परत दुसऱ्या दिवशी हजर. आता ते अधिक लवकर कोकणामध्ये पोहोचतील, आई बाबांचे आशीर्वाद घेतील, देवाचं दर्शन घेतील, आंगणेवाडीला सुद्धा पटकन येतील आणि मुंबईला पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्या कामावरती रुजू होतील. आणि होणार आहे नक्की. याचं कारण असं की तुम्ही मला आजही आठवतंय की मुंबईमध्ये पंचावन्न उड्डाण पूल आपण आपली सत्ता असताना, आपलं सरकार असतानाच त्यातले बहुतेक सगळे पूर्ण झाले होते.
मुंबई पुणे रस्ता सुद्धा जवळपास आपण पूर्ण करत आणलाच होता, तो झालाच. पण ज्या वेगाने तुम्ही काम करता त्याच्याबद्दल मला असं वाटतं कदाचित मंत्रिमंडळामध्ये सर्वात वेगाने काम करणारा एकमेव मंत्री म्हणून तुमचं नाव घेतलं तरी ते ते काय वावगं ठरणार नाही. जो काही विकास आता होणार आहे, प्रभूसाहेब तुम्ही म्हणालात की रस्ते पूर्वी अरुंद होते, आजही अरुंद आहेत, पण हृदय आमची विशाल आहेत. आणि रेल्वे असेल, रस्ते असतील, जसं आपल्या शरीरामधल्या रक्तवाहिन्या असतात, मला असं वाटतं तशा या देशाच्या रक्तवाहिन्या आहेत रेल्वे आणि रस्ते. विमानं आहेतच, विमानाला काय मार्ग असतात म्हणा, असं काही वेडवाकडे जाऊ शकत नाही, पण रस्ते जेवढे चांगले, रेल्वे जेवढी चांगली, तेवढा जलद गतीने त्या त्या विभागाचा आणि त्या राज्याचा आणि त्या देशाचा विकास होतो. आणि या माझ्या कोकणामध्ये अनेक गोष्टी आहेत, हे मला वाटतं आशीर्वाद आहेत आपल्याला, आशीर्वाद आहेत. अनेक गोष्टी आहेत. पर्यटनाबद्दल तुम्ही जे बोललात, मला असं वाटतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक छान समुद्र किनारा तर लाभलेला आहेच, पण त्याचबरोबरीने अतिशय महत्वाचं म्हणजे आपल्या छत्रपतींचे किल्ले, सिंधुदुर्ग आहे, विजयदुर्ग आहे, जे कदाचित इतर राज्यांमध्ये नसतील, त्या छत्रपतींचे किल्ले ही माझ्या कोकणाची, माझ्या सिंधुदुर्गाची केवढी मोठी ओळख आहे. ज्या छत्रपतीने स्वतःच्या देखरेखीखाली सिंधुदुर्ग बांधला, तो सिंधुदुर्ग आता या सगळ्या मोठ्या रस्त्यांमुळे, होणाऱ्या एअरपोर्टमुळे, तुम्ही पाण्यावरनं गाड्या काय चालवणार आहात, काय काय करणार आहात, हे सगळं तुम्ही जे काय सांगितलं, हे झाल्यानंतर मला स्वतःला खात्री आहे की कोकण हे देशातलंच नव्हे तर जगातलं पर्यटनातलं सगळ्यात नंबर एकचं मोठं केंद्र झाल्याशिवाय राहणार नाही. हे ऐकायला चांगलं वाटतं, बोलायला खूप सोपं वाटतं, पण झाल्यानंतर जे पुढचं तुम्ही बोललात ते फार महत्वाचं आहे. कारण करतोय हे तुमच्यासाठी करतोय, कोकणासाठी करतोय. नाहीतर हा सगळा विकास झाल्यानंतर उपरे येऊन जर का इकडे बसले तर मग हा विकास केला कोणासाठी, हा मोठा प्रश्न पडेल. आणि म्हणून मला असं वाटतं ज्या ज्या गोष्टी आपण आणतो आहोत इकडे, त्या गोष्टी इकडे काय होणार, कोणत्या प्रकारचे उद्योगधंदे येणार, त्या उद्योगधंद्यांना कसे प्रशिक्षित मुलं मुली लागणार, त्या संस्था या बरोबरीने आपण सुरू केल्या तर मला वाटतं ही दोन्ही कामं एकत्रित होतील. आणि जेव्हा आपली कामं पूर्ण होतील त्यावेळेला सुशिक्षित, चांगले, हुशार मुलं मुली आपल्याला कोकणामधनच मिळतील. आणि मला आठवतंय गेल्या वर्षी मला वाटतं किंबहुना याच आधी किती विनायकजी तुमच्याकडे मी आलो होतो त्या बाजूला नोव्हेंबरमध्ये देशातलं पहिलं किंवा दुसरं पंतप्रधान कौशल्य विकास केंद्र त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. मला अभिमान आहे, माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या कोकणामध्ये महाराष्ट्रातलं पहिलं आणि देशातलं दुसरं केंद्र हे या कोकणामध्ये सुरू केलेलं आहे. अशा अनेक चांगल्या आपण घेऊन पुढे जातो आहोत.
आणि या पुढे घेऊन जात असताना मगाचपासून मी बोल बघतो आहे की एका छताखालचे आपण वेगवेगळ्या घोषणा देतो आहोत, पण एका गोष्टीबद्दल मला समाधान आहे की निदान विकासासाठी आपण एका छताखाली येतो आहोत. हेही काही थोडके, हेही नसे थोडके. हे एकमेकाला निदान या विकासासाठी तरी राजकारण राजकारणाच्या जागेवरती ठेवू, जरूर ठेवू, पण विकास म्हटल्यानंतर माझं कोकण हे माझं कोकण केवळ राज्यातच नव्हे तर देशात कसं अव्वल होईल त्याच्यामध्ये मला वाटत नाही आपल्यामध्ये दुमत असण्याचं कारण असायला पाहिजे. आणि मुद्दा म्हणून मी इथे आलो याचं कारण मी मगाशी सांगितलं की प्रत्येक वेळेला शिवसेना प्रमुख इथे यायचे, त्यांचं आगत स्वागत तुम्ही सगळेजण करायचात आणि दरवेळेला ते म्हणायचे की एसटीचा प्रवास कसा कसा इकडे करत असतील. तेव्हाचे रस्ते जे होते फार विचित्र होते. आणि मग आपल्या भाषणामध्ये ते बोलायचे की जर कोणाचं जर का हाड सटकलं असेल तर त्याला एसटीमध्ये बसून द्या कोकणाच्या रस्त्याला बसून. ते असं खड्ड्यातनं इकडे तिकडे गचकत गचकत जाताना त्याचा हाड बरोबर कधी बसेल हे त्यालाही कळणार नाही. एसटीत चढताना सटकलेला हाड उतरताना बरोबर जागेवरती बसलेलं असेल, अशा प्रकारचे तेव्हाचे रस्ते होते. आणि तिथपासून आज आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आणि आज तर त्याच्यावरती आणखीन मोठी आपण झेप घेतो आहोत. मार्ग होता त्याचा महामार्ग आपण करतो आहोत आणि तो सुद्धा नुसता रुंदीकरण नाही तर काही ठिकाणी बोगदे करून, जसं आपण मुंबई पुण्याला केलं, वळणं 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 होती, प्रत्येक वेळेला काय वळण्याची गरजच नाहीये, काही वेळेला सरळ सुद्धा जाऊ शकतो. काही ठिकाणी आपण तुम्ही बोगदे करणार आहात आणि त्याच्यामुळे बरंचसं अंतर हे कमी होणार आहे. हे फार मोठं काम आहे आणि या कामाला माझ्या केवळ माझ्याच नव्हे तर मी असं म्हणेन की मी तमाम माझ्या मुंबईकर कोकणवासियांच्या तर्फे आणि इथल्या कोकणवासियांच्या तर्फे नितीनजी तुम्हाला आणि देवेंद्रजी तुम्हाला खरंच शुभेच्छा देतो आहे. लवकरात लवकर हा महामार्ग पुरा करून आपण नुसते बोलणारे नाहीत तर करून दाखवणारे आहोत हे तुम्ही सिद्ध कराल याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.